एका भरधाव दुचाकीने महामार्गावरून जात असलेल्या 53 वर्षीय व्यक्तीला जबर धडक दिली. यात त्याचा जागीच मृत्यू झाला, तर एक मुलगी गंभीर जखमी झाली. ही घटना आज दुपारी 3 वाजताच्या दरम्यान तिवसा बसस्थानकासमोर घडली. संजय नामदेव पाटील, राहणार शेंदुर्जना खुर्द, तिवसा असे मृतकाचे नाव असून लक्ष्मी चौरागडे, वयवर्ष 17, राहणार नागपूर असे अपघातात गंभीर जखमी झालेल्या मुलीचे नाव आहे. दुचाकीस्वार राजेंद्र मोरे, वयवर्ष 18, राहणार अमरावती हा देखील किरकोळ जखमी आहे. लक्ष्मी आणि राजेंद्र हे दोघेही दुचाकीने अमरावतीवरून नागपूरला जात होते. याच दरम्यान तिवसा बसस्थानकाकडे जात असताना संजय पाटील यांना दुचाकीची जबर धडक बसली, तर दुचाकीवर असलेली लक्ष्मी चौरागडे ही गंभीररित्या जखमी झाली. यावेळी घटनास्थळी उपस्थित नागरिकांच्या मदतीने त्यांना तिवसा उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. संजय पाटील यांचा उपचारापूर्वीच मृत्यू झाला. मात्र लक्ष्मी चौरागडे हिची प्रकृती गंभीर असल्याने तिला तातडीने अमरावती जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले. घटनेची माहिती मिळताच तिवसा पोलीस घटनास्थळी दाखल झाले होते. मृतक संजय पाटील यांना दुचाकीने काही अंतरापर्यंत फरफटत नेल्याने दुचाकीने क्षणातच मोठा पेट घेतला. त्यानंतर तिवसा नगरपंचायतच्या अग्निशामक बमने आगीवर नियंत्रण मिळवले. यावेळी नागरिकांची मोठी गर्दी होती. जनसमर्थन न्यूज, तिवसा, जिल्हा अमरावती.